तर आज आपल्या जावलीची दिवाळी म्हणायला काय तर दिवाळी आहे, कारण की महाराज साहेबांचा वाढदिवस आपल्या सर्वांना दिवाळीसारखा आपण साजरा करतो.
अजिंक्यतारा प्रतापगड कारखान्याच्या माध्यमातून सहकारात सुद्धा बाबाराजेंनी जे योगदान या तालुक्यासाठी दिलेलं आहे, त्याच माध्यमातून प्रतापगड कारखान्याने या वर्षी 3 लाख क्रशिंगचा टप्पा पार पाडला. आणि मला आवर्जून नमूद करायचंय, 120 कोटी रुपयांची उलाढाल ही या कारखान्याच्या माध्यमातून आपल्या जावळी तालुक्यात शेतकरी असेल, कामगार असेल, सभासद असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून झाली. 2019ला, 24ला, 29ला कधीतरी भाऊ हा मतदारसंघ वेगळा होईल, सातारा वेगळा होईल, जावळी वेगळी होईल. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने बाबांना आवाहन करतो की असं कधीच होऊ देऊ नका. आम्हाला चांगल्या पद्धतीचं नेतृत्व मिळालं आहे, हे इथून पुढच्या काळात सुद्धा 50 वर्ष आम्हाला तुम्हीच आमदार या मतदारसंघाला पाहिजे आहे.
जास्त वेळ महाराज साहेबांकडे पण नाही, परंतु गेली 12 म्हणजे 14 वर्ष झाली आपल्या तालुक्यासाठी भरभरून आपल्या सगळ्यांच्या पदरात टाकणारे. कुठलीही वाडी वस्ती घ्या, कुठल्याही वाडी वस्तीमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय आणि रस्ता नाही असं एकही गाव जावली तालुक्यामध्ये आदरणीय महाराज साहेबांनी शिल्लक ठेवलं नाही. बरोबर आहे. आपल्या महाराज साहेबांचं एक साधं वाक्य आहे, जो कार्यकर्ता त्यांच्याकडे जाईल त्याला भरभरून देणं. आणि दुसरा एक विषय असा आहे, जे हाय ते हाय आणि जे नाही ते नाही. मगाशी बोलण्याच्या ओघामध्ये आदरणीय सगळ्या पत्रकार बांधवांचं नाव घ्यायचं विसरलो. आमचे सगळे पत्रकार बांधव आणि आपण सगळे तमाम जावलीकर या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाला, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि महाराज साहेब, आमच्या सर्वच कार्यकर्त्यांचं आयुष्य परमेश्वरानं आपल्याला द्यावं, आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारावी. ज्या ठिकाणी आम्ही सगळे बसलेली मंडळी जावलीकर आहोत, जो जो खारीचा वाटा आपल्या माध्यमातून आम्हाला मिळेल तो कायमस्वरूपी आपल्या सोबत कायम अखेरपर्यंत राहण्याचा या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे पांडुरंगजी जवळ बोलले की मेढ्यामध्ये जेही काम झालं नगर परिषदेच्या माध्यमातून ते खऱ्या अर्थानं शिवेंद्र बाबांनी केलं. परंतु जवळ बापू मेढ्यातल्या मंडळींना अजूनही त्याची जाणीव नाही. आधीमधी बरीच मेढ्यातली मंडळी गडबड करतात. आज मेढ्याच्या रस्त्याला त्या ठिकाणी डमरू लावलंय, विणा लावलाय, सगळं स्वाभिमंत बाबांनी सगळं केले, ढाल लावले, तलवार लावले, याची तरी जाणीव खऱ्या अर्थानं मेढा नगरीतल्या लोकांनी ठेवली पाहिजे. परंतु बाबा, माझी विनंती या तालुक्याच्या वतीनं तुम्हाला, एकदा त्या मेढ्यातल्या नगरपंचायतीचा जे कराचा विषय आहे त्याला एकदा मुठबाती द्या, तुम्हीच तो प्रश्न सोडवू शकता. कारण जेवढे जेवढे जटिल प्रश्न होते ते तुम्ही मार्गी लावण्याचं काम केलं. प्रचंड मोठं असं जे काम केलं ते बोंडारवाडीच्या धरणातनं न होणारं काम हे बोंडारवाडीचं धरण बाबांनी मंजूर केलं. त्यानंतर या जावली तालुक्यातला सगळाच्या सगळा ऊस या प्रतापगड कारखान्याला गेला आणि सगळ्यांची बिलच्या बिलं सुद्धा सगळ्यांना मिळाली. हे पहिलं काम आपल्या शिवेंद्र बाबांनी केलं. आणि त्याच पटीनं जे कारखाने जिल्ह्यामध्ये आहेत त्याच कारखान्याच्या बरोबरीनं या शेतकऱ्यांना तुम्ही त्या ठिकाणी त्या दर दिला, त्याबद्दल खऱ्या अर्थानं तुमचं धन्यवाद.
घरातला जो कर्ता पुरुष असतो त्याच्याकडे बघून आपण आपली वाटचाल करत असतो. आणि माझ्या वडिलांनी म्हणजे काय जे 30, 35, 40 वर्ष जे राजकारण केलं, जिल्ह्याचं केलं, महाराष्ट्राचं केलं, हे राजकारण शब्दाचं केलं हे महत्वाचं आहे. त्यांनी कधी शब्द दिल्याला फिरवला नाही आणि कधी खोटा शब्द कोणाला दिला नाही, कुणाचा आपल्या राजकारणासाठी वापर करून घेतला नाही. आणि तेच राजकारण आज सुद्धा शब्द हा पक्का ठेवून शब्दाला जागण्याचं काम मी आतापर्यंत माझ्या राजकीय वाटचालीमध्ये करत आलो. कारण मी खोटं काही करणार नाही आणि खोटा शब्द कुणाला देणार नाही, ही माझी काम करण्याची आणि माझ्या मतदारसंघातले विषय हाताळण्याची माझी कायमची भूमिका राहिलेली आहे. मला पक्ष महत्वाचा आहे. ज्या पक्षामध्ये आपण असू त्या पक्षामध्ये निष्ठेनं राहायचं, निष्ठेनं काम करायचं. मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो, मी तिथं सुद्धा निष्ठेनं काम केलं. मी भारतीय जनता पार्टीमध्ये आज आमदार म्हणून काम करतोय, इथं सुद्धा मी निष्ठेनंच काम करणार. कधी म्हणजे सांगायला हरकत नाही, मी कधी पक्ष म्हणून किंवा हा माझ्या पक्षाचा तो विरोधी पक्षाचा असं कधी नाही. माझ्यापर्यंत जो कोणी आला त्याला मी मदत करण्याचा अगदी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. ही वस्तुस्थिती आहे, ही तुम्ही कुठल्याही बाबतीमध्ये कधी दाखवून द्या. मला एखाद्या वेळेस काही चांगलं करता आलं नसेल, पण मी वाईट पण कुणाचं केलं नाही, हे पण या ठिकाणी अगदी छातीठोकपणे ठाम सांगू शकतो की राजकारणामध्ये कुणाचं वाईट करण्याचा पण प्रयत्न मी केला नाही. राजकारण निवडणुका आल्या त्यावेळेला जे काही यश मिळालं ते तुम्हा सर्वांच्या आणि तुम्हा सारख्या असणाऱ्या असंख्य हजारो या जावळीतल्या मतदारांच्या विश्वासावर आणि स्टेजवर बसणाऱ्या माझ्या सहकारी सर्व पदाधिकाऱ्यांमुळं ती यश मला मिळालं. ते यशाचा म्हणजे मालक किंवा यशाचा वाटा जो आहे तो काय माझ्या एकट्याचा आहे असं मी अजिबात कधी मानलं नाही. आणि निवडणुकीत त्या पद्धतीनं माझ्यावर विश्वास ठेवून आपल्या महायुतीच्या उमेदवाराच्या मागे सगळ्यांनी राहावा एवढी विनंती करतो. जास्त वेळ घेत नाही. जावळी तालुक्याच्या प्रगतीसाठी, विकासासाठी, जावळी तालुक्याच्या प्रश्नासाठी आम्ही कायम एकत्र राहू एवढंच आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लढो आयुष्य हे तर खूप वाढो, आमची इच्छा असे महान, हे प्रभू दे तू वरदान. Happy birthday.
Shivendra Singh Raje Bhosale.